हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर मी आली होती मुंबईला आणि येताना आमच्या रत्नागिरीचा हापूस आंबासुद्धा आला होता. आणि मी आली त्या दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो घरातलं सामान भरायला. तर बिस्किटं पण असे भरपूर 6 प्रकारचे घेतले होते आणि रॅशनसुद्धा घरी आलेलं होतं. सो तेच लावायचं चालू होतं. तर मम्मीला म्हटलं थांब, आपण दोघी लावूया म्हणून मी तुझ्या हातात देते, तू आणत जा, मी तुला ठेवून देते. तर अशा प्रकारे मी सुद्धा मम्मीला मदत करत होती. मग काय कॅमेरा सेट केला आणि घेतली मी माझी कामं करायला. तर खूप असा गोंधळ उडून गेला होता, कारण नुकतंच आम्ही झोपेतून उठलेलो 5 वाजता आणि त्या टायमालाच रेशन आलं होतं. तर मी सुद्धा भरत होती, बघत होती काय काय आहे ते. खायचे वेगळे करत होतो आणि जे लिक्विड फिनाईल साबण आहे ते वेगळे ठेवत होतो, कारण प्रॉब्लेम नको म्हणून. तर मम्मी पण कन्फ्यूज होती की नक्की कुठून सुरुवात करायची म्हणून, कारण बाहेरही खूप पसारा होता, बिछाना वगैरे दुपारचा. आणि इथे आत बोलतात ना, इतका पसारा होता ना की सगळीकडे बोलतात की सगळीकडे पसाराच पसारा झाला होता. काय करू आणि काय नाही ते समजत नव्हतं. पण घेतलं पटापट पटापट आवरायला, कारण एखाद दुसरी जोड असेल की होतं पटकन आवरून. दुपारची भांडीसुद्धा तशीच होती आणि अचानक सामान आलं, त्यामुळे सगळीच धांदल उडवून गेली. पण काही नाही, मी असल्यावरती माझ्या मम्माला हेल्पच होत असते आणि मी माझ्या जीवात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मी माझ्या मम्मी पप्पांची सेवाही करतच राहणार आहे, त्याचा काही विषयच नाही आहे. तरी ते व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण हेच आहे, कारण खूप सारा बाहेरचा पण क्राऊड होता, आम्ही पण काही इथे बोलत होतो, त्यामुळे मी ते व्हॉइस ओव्हर देते. तर बरेच दिवसानंतर आज माझा व्हिडिओ येतो आहे, कारण मला टाईमच भेटत नाही आहे इथे व्हिडिओ करायला. कारण बोलतात ना, मी आजी आहे माझी, परत पप्पा, मम्मी, बहीण, ते आम्ही 5 जणं असल्यामुळे आहे ना कळतच नाही आहे, कारण एक माणूस वाढला की घरातली कामं वाढतात. तर तसंच आहे, आता मम्मीला आम्ही 4-3 जणं वाढलेलो आहेत, तर एकटी बिचारी करणार आणि मी बघत बसणार हे मला काही जमत नाही. त्यामुळे मी पण करत असते भांडी, कपडे, लादी आणि घरामध्ये 4-4 5-5 मांजरी आहेत. सो त्यांचं खाणं पिणं आलं, त्यांची सुशी, तर ह्याच्यातच दिवस जातो. त्यामुळे मला नाही जास्त व्हिडिओ करता येत. पण मी आज हा व्हिडिओ आज नाही उद्या येईल हा तुम्हाला सोमवारी. तर मी लगेच दुसऱ्या दिवशी पण मंगळवारी व्हिडिओ अपलोड करेल. मी करीन आता, घेईन काळजी त्याची, कारण खूप दिवस झालं व्हिडिओज टाकला नव्हता मी, 8 दिवस झाले असतील. सो येतील आपले. तर हा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच केला होता की काही झालेला नाही आहे, व्हिडिओ येणार आहेत. ह्या जर थोडीशी गडबड होती म्हणून व्हिडिओ येत नव्हते, बाकी काही असं वेगळं स्पेशल रिझन नाही आहे. तर इथे आल्यावरती खूपच बरं वाटतं आणि दिवस कसे चाललेत ना हे माझं मलाच कळत नाही आहे. खूप लवकर दिवस निघून जात आहेत खूप. कुठे सकाळ होते आणि कुठे रात्र होते ना तेच कळत नाही आहे. कारण तिथे असल्यावरती मी माझ्या घरी लवकर दिवसच संपत नाही आणि इथे सकाळ रात्री सकाळ रात्र बस हेच चालू आहे आत्तापर्यंत. तर इथे घेत होती सामान लावून मम्मी. आता कांदेसुद्धा भरलेले होते, तर आजीला बोलवून तिला दिले होते कांदे लाव म्हणून, सडलेले साईडला ठेव, खराब झालेले आणि चांगले त्याच्यामध्ये रॅकमध्ये ठेव असं. म्हणजे सगळ्यांना कामं दिली होती तेव्हा कुठे ती झालीत. आणि 5 वाजता सामान आलं होतं, लगेच 7-7:30ला पाणी सोडतात. 7-7:30ला पाणी सोडलं की नाही तर जेवण बाकी असतं त्याच्यात, मग जेवण झालं जेवणाची गोंधळ असते. तर इथे सामान लावता लावताच आम्हाला 6:30 वाजले होते. तरी पण मी मम्मीला म्हटलं चल मम्मी आपण सामान लावतो तर मी कॅमेरा सेट करते. आणि मी कॅमेरा सेट करून दिला होता. आणि त्यात मायनस पॉईंट हा आहे की मी माझा स्टँडच आणला नाही आहे, त्यामुळे मला जसा जमेल तसा मी फोन लावलेला आहे. तर तुम्ही पण समजून घ्या, जसे मला व्हिडिओ पॉसिबल होतील तसे मी करणारच आहे, नाही करणार असं नाही आहे, तर करणारच आहे मी व्हिडिओ. तर असो, तर इथे मी करत होती कामं आणि मी भरपूर वेळ खाली बसून होती. तर इथे व्हॉइस ओव्हर करताना मम्मीचे पण आवाज येणार, पप्पाचे पण येणार, कारण पप्पांचा आवाज हा असतोच घरामध्ये, त्यांच्याशिवाय घर पण नाही आहे. सो तुम्ही समजून घ्या, कारण मी व्हॉइस ओव्हर करत आहे आणि घरामध्येच करते, सो बॅकग्राऊंड तर येणारच. तर असो, तर उद्याचा व्लॉग असेल घरचाच असेल, पण मी हॉस्पिटलला पण जाणार आहे माझ्या बहिणीला घेऊन, ते पण असेल थोडंसं. तर व्हिडिओ कोणी स्किप करू नका, पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. कारण हा व्हिडिओ मी व्लॉग एका दिवसाचा कंटिन्यू नाही आहे, हा मी 2 दिवसाच्या म्हणजे क्लिप घेतलेले आहेत, तो मी आज एडिट करते आणि रात्री मी 11 वाजता हा मी व्हिडिओ उद्या पोस्ट करीन, सोमवारी रविवारी एडिट करते मी. तर म्हणजे माझे जुने सबस्क्राईब असतील त्यांनी तर मला समजून घेतीलच आणि जे नवीन असतील त्यांनीसुद्धा घ्या. आणि इथे आले होते मी हॉस्पिटलला, बहिणीला ॲडमिट केलं होतं म्हणून. तर.